अर्पिता, दोन मैत्रिणी असतात बरोबर का?
काय? हं.
चिव आणि दुसरी काऊ, बरं का?
हं.
म्हणजे चिव काऊ चिव काऊ अशा दोन मैत्रिणी असतात. काय काय असतात त्या?
चिव काऊ.
आणखी?
चिव काऊ चिव काऊ काऊ चिव काऊ चिव चिव.
काऊ चिव चिव, हा, अशा <laughs> दोन मैत्रिणी असतात.
हां बर.
तर ती दोन मैत्रिणी काय करतात माहितीये का?
हं.
एका झाडावर, उंच झाडावर एक छोटस घरटं बनवते त्या.
बर.
मग चिव काय करती, चिव जरा लय चॅप्टर असती.
हं.
चॅप्टर असते म्हणल्यावर चिव हळूच येतीन काय करती, एका कडेला साखर ठेवते गोळा करून, म्हणजे जमा करून एका जागेवर साखर ठेवते.
काय करते? हां हां मग काऊ चापत्ती आणत असेल आणि चा करून पेत असते ना गॅसवर ना.
अगं त अगं तसं नाही का अर्पिता, मला काय म्हणायचं होतं, चिवनं साखर आणून ठेवली बरोबर का, तर काव काय आणून ठेवल, ती कसं काय बरं?
हं. चापत्ती. आता मला सांगा, चिवनं चापत्ती आणली,
हां हां, चिवनं साखर आणली का?
चिवनं साखर आणली, कावनं चापत्ती आणली, मग त्यांचं पतिदेव आहे ना, त्यांचे नाव काय असते काय माहित नाही मला.
हां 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 हां.
मग त्यांनी काय करणार, दूध आणणार आणि सगळेजण चहा करून चहा पिणार.
तर बघा मित्रांनो, अर्पिता पण आपली लय हुशार व्हायला लागली बरं का, बरोबर आता माझं ऐकून ऐकून, बरोबर का अर्पिता?
अं, आमचे पवनचे पप्पा इतके हुशार आहेत ना, आमच्या पवनचे पप्पा म्हणजे हुशारच नाही बघा कोण. लय माय गुणाचा माझा नवरा.